श्री नागोबाचा कोंडूसा बोचकरी यांना महात्मा ज्योतिराव फुले शिक्षण परिषदेच्या वतीनं समाजरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. त्यांच्या समाजकार्याची दखल घेत महात्मा ज्योतिराव फुले शिक्षण परिषद MAHARASHTRA आयोजित चौदावी राज्यस्तरीय शिक्षण परिषद या ठिकाणी पुरस्कार सोहळ्यामध्ये त्यांना समाजरत्न पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. हा पुरस्कार नाशिक इथं मिळाल्यानंतर वसमत या ठिकाणी त्यांच्या निवासस्थानी सोसो क्षत्रिय समाज बांधवाच्या वतीनं त्यांचा सत्कार आणि यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी गंगाधर साध, ज्ञानेश्वर सा साधू निवृत्त इंजिनियर आणि ग्रामसभाध्यक्ष रमेश लक्ष्मण साधू माने अध्यक्ष ग्रामसभा नांदेड, आकाश साहेब बोबडे माजी ग्रामसभा अध्यक्ष, दत्तात्रय साहेब सखाराम साहेब नाकोड सचिव गणपती मंदिर वसमत आदी सर्व यावेळी उपस्थित होते. समाज बांधव नागोबासा बोचकरी यांच्या समाजकार्याबद्दल काय बोललेत पाहूयात.
नागबासाजी बोचकरी हे आमचे गुरुवर्य, यांना महात्मा ज्योतिबा फुले शिक्षण परिषद यांच्यातर्फे नागरी रत्न हा सन्मान पुरस्कार मिळालेला आहे. त्यांचं वसमत समाजामध्ये खूप मोठं कार्य आहे. त्यांच्यासोबत कार्य करण्याची मला पंचवीस वर्षापासून संधी मिळालेली आहे आणि त्यांनी वसमतमध्ये समाजाच्या विकासाकरता, समाजाकरता त्यांनी खूप मोठं धडाडीचं कार्य केलेलं आहे. त्यांची पावती म्हणून गणपती मंदिर आज उभं झालेलं आहे. त्यानंतर पतसंस्था त्यांच्या काळात त्यांनी उभी करून समाजाला आर्थिक हातभार देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे आज वसमत समाज आर्थिक सुबत्ता लाभलेली आहे वर्त वसमत समाजाला. यापुढे त्यांच्याकडून असेच उत्तरोत्तर कार्य घडत राहो आणि त्यांचा नागरी सत्कार हा समाजाला प्रेरणादायी ठरलेला आहे आणि त्यांची प्रेरणा घेऊन आजच्या नवपिढीने अशाच प्रकारची कार्य करण्याची हे घ्यावी, त्यांनी प्रेरणा घ्यावी असं या क्षणी मी बोलतो. यापुढे त्यांना उदंड दीर्घायुष्य लाभो हीच मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. जय हिंद, जय MAHARASHTRA, जय सहस्त्रार्जुन.
ह्या कार्याची समाजानं जी दखल घेतलेली आहे तर त्याच्याबद्दल समाजाचं कार्य करते वेळेस सगळ्या समाजाने पूर्ण एकजुटीने माझ्याशी सोबत राहून सहकार्य केलेलं आहे. त्याच्यामुळे हा पुरस्कार मिळाला आणि महात्मा ज्योतिराव फुले शिक्षण परिषद संस्था यांच्यातर्फे जो पुरस्कार मिळाला त्याचे मी खूप खूप ऋणी आहे आणि अशीच समाजकार्य करण्याची संधी मिळत राहावी, यापुढेही समाजकार्य करायची प्रकट इच्छा आहे. समाजाची सेवा करत असताना कोणतेही समजा संकट जरी आले तरी मागं सरकायचे नाही अशी भावना आहे.
आमच्या सोमवंशीय सहस्रार्जुन क्षत्रिय समाजाचे वसमतीतील सर्वात ज्येष्ठ नागरिक श्री नागोबासाहेब बोचकरी ह्यांना महात्मा फुले शिक्षण परिषदेतर्फे नागरी रत्न हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. आणि ह्या पुरस्कारामुळे खरं म्हटलं तर वसमत जे सोमवंशी क्षत्रिय समाजाचा एक वसमत हा आमचा एक मोठं गाव जरी असलं तरी कम पूर्ण संपूर्ण MAHARASHTRA मध्ये हा पुरस्कार मिळ मिळणारे ते आमच्या समाजाचे एकमेव असे व्यक्तिमत्व आहे. आणि अशा व्यक्तिमत्वाला जो पुरस्कार दिलेला आहे तो अगदी योग्य असा पुरस्कार दिलेला आहे असं माझं म्हणणं आहे. कारण या व्यक्तींनी लहानपणापासून जे काही कष्ट घेतलेले आहेत आणि निस्वार्थपणे जी सेवा केलेली समाजाची ती तर आहेतच, परंतु बाकीचे लोक जसे घाम गाळतात तसं त्यांनी घाम न गाळता घाम तर गाळालेच, पण त्याच्या पुढे जाऊन त्यांनी स्वतःचं रक्त गाळलेलं आहे आणि समाजाला उभं राहण्यासाठी एक मोठं व्यासपीठ त्यांनी निर्माण करून दिलेले आहे. इतकंच नव्हे तर वसमत येथे जो काही आमचा क्षत्रिय समाज आहे, आज जो काही आम्हाला दिसतोय तो गणपती मंदिर असो, सरस्वती मंदिर असो, पूर्ण क्षत्रिय समाज पुढे आणण्याचं काम ज्यांनी केलेले आहे त्याच्यामध्ये सगळ्यात नव एक जर कोणाचं नाव येत असेल तर एकमेव नाव आहे ते श्री नागोबासाहेब भोजकरी. आणि ह्या ग्रस्तांनी जी काही गरिबी पाहिली आहे त्या गरिबीतून जरी आज ते सुसंपन्न स्थितीत असले तरी त्या गरिबीची त्यांनी जाणीव ठेवलेली आहे. आणि ह्या जाणीवेमुळेच त्यांनी आजपर्यंत जे काही कामं केलेली आहेत त्या कामाविषयी लोकांविषयी लोका लोकांना त्यांना त्यांचे त्यांना आदर निर्माण केलेला आहे आमच्या समाजामध्ये. आणि तो आदर आम्हाला केव्हाही आमची मान ताट करणार आहे. आणि वसमत शहरामध्ये जे काही त्यांनी नाव त्यांनी मिळवले ते नाव आम्हाला अजूनही आमच्या समाजासाठी उपयोगी ठरणार आहे. आणि ह्याबद्दल मी त्या संस्थेचे तर आभार मानतोच, परंतु नागोबा भोजकरी यांचे वैयक्तिक खरोखर की तुम्ही हे जे कार्य केलेले आहे त्याच्यामुळे आमची छाती ब म्हणजे एक दोन इंचाने वाढलेली आहे असं म्हटलं तरी त्याचा वावगं ठरू नये. आणि इतकंच नाही, त्यांनी वसमतसाठी केलंच आहे, परंतु नांदेड समाजासाठी सुद्धा आज नांदेडला सोमवंशी सहस्रार्जुन क्षत्रिय भवन जे झालेले आहे त्या भवनाचं जे काही स्वरूप आज आम्ही पाहतो ते एकमेव त्यांना सुद्धा नागोबासाहेब भोजकरीच कारणीभूत आहे. त्यामुळे मी त्यांची शतशः, मीच नाही तर आमचा सगळा समाजच MAHARASHTRA चा त्यांचा शतशः ऋणी आहे. आणि त्यांना यापुढे शतायुष्य लाभो आणि असं त्यांच्याकडून कामं होत राहो हेच मी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो.
N T V news Marathi प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत.